राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची तब्येत अचानक बिघडली. त्यामुळे आज दिवसभरातील सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. भगूर नगर परिषदेतर्फे नगरोत्थान अभियानाअंतर्गत भगूर शहरासाठी 24.68 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेच्या भूमिपूजन सोहळ्यास उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती. मात्र त्यानंतर त्यांची प्रकृती बिघडली. त्यामुळे ते ओझरवर थेट पुण्याकडे रवाना झाले आहेत. तळसंदे येथील दोन घरातून शस्त्राचा धाक दाखवून 18.5 तोळे सोने आणि रोख रक्कम 50,000 रुपये घेऊन अज्ञात चोरट्यांनी पलायन केले आहे. दरम्यान अन्य दोन ठिकाणी देखील चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला आहे. चोर दोन्ही घरातील मिळून 18.5 तोळे सोने व रोख रक्कम 50,000 रुपये घेऊन पसार झालेत. या घटनेची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास वडगाव पोलीस करत आहेत. कोल्हापूरच्या बुलेट रायडरचे शिरोडा येथे आकस्मिक निधन झालंय. अमोल माळी असे त्यांचे नाव आहे. रविवार सकाळी 60 ते 70 बुलेट रायडर शिरोडा येथे गेले होते. तिथे त्यांचे निधन झाले. मृत्यूचे कारण अद्याप समजलेलं नाहीये. आज सोमवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास दिल्लीसह आग्रा, मथुरा, हरियाणा राज्याला भूकंपाचे धक्के बसले. दिल्लीत 4 रिश्टर स्केलचा भूकंप झाला. दिल्लीतील नांगलोई जाट भूकंपाचे केंद्र असल्याची माहिती समोर येते. पदवीधर तरुणांना नोकऱ्या न मिळण्याचे कारण नीती आयोगाने आपल्याला अहवालातून नुकतेच सांगितले आहे. बेरोजगारी दूर करण्यासाठी देशातील विद्यापीठांनी काय केले पाहिजे हेही आयोगाने सांगितले आहे. नीती आयोगाने अहवालात म्हटले आहे की इंग्रजी येत नसल्याने अनेक पदवीधरांना नोकऱ्या मिळत नाही. त्यामुळे देशात बेरोजगाराचे प्रमाण वाढले आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आणि पदवीधरांना इंग्रजी येण्यासाठी देशातील विद्यापीठांनी आंतरराष्ट्रीय भाषा संस्थांसोबत सहकार्य वाढवण्याची शिफारस आयोगाने केली आहे.